माझा आवडता छंद वाचन. प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची आवड असते, ज्याला आपण छंद म्हणतो. मानवी आनंदासाठी छंद केले जातात. छंद जोपासल्याने कामाचा उत्साह वाढतो. पुस्तक वाचणे हा माझा आवडता छंद आहे. मी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके वाचतो, जसे की कथा, साप्ताहिक, मासिके, वर्तमानपत्रे आणि इतर माहितीपूर्ण पुस्तके. वाचन हा माझा लहानपणापासूनचा छंद आहे. माझ्या आईवडिलांनीही मला हा छंद जोपासण्यासाठी प्रोत्साहन दिले. मी विचारल्यावर माझ्या वडिलांनी मला वेगवेगळ्या गोष्टी दाखवणारी पुस्तके आणून दिली. लहानपणी बाराखड्याची पुस्तके वाचून वाचायला शिकलो. त्यानंतर मी साध्या परीकथा आणि इतर लघुकथा वाचायला सुरुवात केली. नियमित वाचनाने माझे मन उजळले आहे. त्याला हे चीज शिकण्याची संधी मिळाली. मला वैज्ञानिक माहिती असलेली पुस्तके वाचायला आवडतात. मला जगातील चमत्कारांचे ज्ञान मिळते, अवकाशाची माहिती मिळते, समुद्र आणि जमिनीतील जीवजंतूंची माहिती मिळते, त्याला तंत्रज्ञानाचे ज्ञान मिळते. पुस्तके वाचून माणसाचे ज्ञान मिळते. वाचनाचा आणखी एक फायदा म्हणजे माझी स्मरणशक्ती आता सुधारली आहे. मला शाळेचे दिवस फार कमी आठवतात. याचा अर्थ मला काहीही शिकण्यासाठी फार कष्ट करावे लागले नाहीत. असं म्हणतात की वाचायला वय नसतं, कुणीही कोणत्याही वयात वाचू शकतो. मी निसर्गाचा अभ्यास करत आहे, वनस्पती आणि झाडांची माहिती घेत आहे आणि आधुनिक युगात मोबाईलच्या मदतीने एका क्लिकवर माहिती मिळवत आहे. आज कोणाला काही माहिती हवी असेल तर वाचनालयात जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर माहिती तपासू शकता. माझा विश्वास आहे की जो माणूस खूप वाचतो तो स्वतःला इतरांसोबत पटकन शोधतो. अशा व्यक्ती इतरांशी चांगले वागतात. यावरून लक्षात येते की वाचनामुळे आपल्या बुद्धीला धार येते. माझ्या मते वाचनाची सवय सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. पुस्तके हे वाचकाचे चांगले मित्र आहेत आणि जो पुस्तक वाचतो तो कधीही एकटा नसतो. जर एखाद्या व्यक्तीकडे भरपूर पैसा असेल परंतु त्याला ज्ञान नसेल तर तो गरीबच राहतो. पुस्तके वाचकासमोर बरीच माहिती आणि तथ्ये मांडतात. ही माहिती आपल्याला दैनंदिन कामात मदत करते. म्हणूनच मुख्य म्हणजे मला वाचनाची आवड कायम राहील आणि त्यातून मला माहिती मिळत राहील. निबंध कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.